आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलूत जुगार अड्ड्यावर टाकलेल्या धाडीत एक लाख अठ्ठावीस हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त. सेलू शहरातील इक्बालनगर भागात चारही बाजूने टीनपत्रे असलेल्या मोकळ्या जागेत तिरट नावाचा पत्त्याचा जुगार पैसे लावून खेळताना एकूण सोळा जुगाऱ्यांकडून एक लाख अठ्ठावीस हजार आठशे दहा रुपयांचा मुद्देमाल सेलू पोलिसांनी बावीस सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलीस नायक विष्णू आसाराम चव्हाण यांच्या फिर्यादीवरून कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे सत्याऐंशीनुसार सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली शेख उस्मान पुढील तपास करीत आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाडे, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, शेख उस्मान, कीर्तेश्वर तेलंग, मधुकर गोरे, देशमुख व सातपुते यांनी कामगिरी बजावली आहे. पुनर्वसन झाले घरे नावावर कधी करणार, प्रहारचा सवाल. सन दोन हजार सहा सातमध्ये गोदावरी नदीला आलेल्या पुरामध्ये बाधित झालेल्या मानवत तालुक्यातील कुंभारी तांडा या गावचे पुनर्वसन दोन हजार आठ नऊमध्ये करण्यात आले व दोन हजार नऊमध्ये पुनर्वसनासाठी बांधलेल्या घराचे हस्तांतरण देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. परंतु ज्या चौऱ्याहत्तर कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात आले या पुनर्वसनाला पंधरा वर्ष पूर्ण झाले तरी अद्यापही संबंधित घरे कुटुंबाच्या नावावर करण्यात आलेले नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. करिता तत्काळ ही घरे पुनर्वसन करण्यात आलेल्या कुटुंबांच्या नावावर करण्यात यावीत. याबाबत नव्याने सातबारा तयार करण्यात यावा. या मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. पुनर्वसित करण्यात आलेल्या कुंभारी तांडा गावचा आराखडा लेआउट या आधीच मंजूर झालेला आहे. तसेच आजही पुनर्वसित करण्यात आलेल्या जागेचा सातबारा मूळ मालक बाबूराव गोविंद व शासनाच्या नावावर दिसून येत आहे. पुनर्वसित करण्यात आलेल्या कुटुंबाच्या नावे तत्काळ सातबारा होणे अपेक्षित होते. परंतु मागील पंधरा वर्षामध्ये अनेक वेळा पत्रव्यवहार व पाठपुरावा करूनही संबंधित कुटुंबाच्या नावावर घरे ना झाल्याने संबंधित कुटुंब अनेक शासकीय योजनांपासून वंचित राहत आहे. कुंभारी तांडा येथील पुनर्वसित कुटुंबाच्या नावावर त्यांची घरे तत्काळ करून द्यावे, अन्यथा प्रहार जनशक्ती परभणीच्या वतीने पुनर्वसित कुटुंबाच्या वतीने तहसीलदार मानवत यांच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, मानवत तालुका प्रमुख माणिक राठोड, कृष्णा चव्हाण, सुनील चव्हाण, राहुल चव्हाण, सचिन चव्हाण, अशोक चव्हाण, विजय राठोड, विशाल चव्हाण, विकास खरटे, माणिक राठोड, रवी खर्डे, संदीप खर्डे, राजेभाऊ खरटे, नागोराव खरटे, आतुभाऊ खरटे यांच्या वतीने देण्यात आला आहे.
S T आरक्षणासाठी राष्ट्रीय महामार्ग अडवून पालम येथे आंदोलन. पालम तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी पालम ते लोहा राष्ट्रीय महामार्ग अडवून एस टी अनुसूचित जातीच्या आरक्षण अंमलबजावणीकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या आणि आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. अनेक वर्षांपासून धनगर समाजाची एस टी प्रवर्गाच्या आरक्षण अंमलबजावणीची मागणी आहे. त्यासाठी पंढरपूरसह अन्य ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू आहे. त्यांच्या समर्थनार्थ पालम तालुक्यातील सकल धनगर समाजाची बैठक घोरपडे गल्लीतील समाज मंदिरात झाली. त्यानंतर रास्ता रोकोच्या ठिकाणपर्यंत समाज बांधवांनी स्वाध्य मोर्चा काढला. मोर्चेकरी ममता शाळेमार्गे पालम ते लोहा रोडवरील पेठ पिंपळगाव चौकात पोहोचले. तिथे रस्ता अडवून आंदोलकांनी ठिय्या मांडला. यावेळी काही जणांनी भाषणे झाली. दरम्यान या आंदोलनामुळे पालम ते राणी सावरगाव, पालम ते परभणी रोड आणि पालम ते गंगाखेड, पालम ते लोहा रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. बऱ्याच वेळानंतर पोलिसांच्या विनंतीने हे आंदोलन मागे घेण्यात आले. त्यानंतर आंदोलकांनी पालम तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून तहसीलदारांना मागण्याचे निवेदन सादर केले. परभणी बंदचे आवाहन करणाऱ्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोळा सप्टेंबरपासून अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केले. त्यांच्या समर्थनार्थ व राज्य सरकारने या प्रश्नावर चालविलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी परभणी जिल्हा बंदचे आवाहन करताना आंदोलकांना पोलीस ताब्यात घेतले व परभणीतील सर्व संस्था, व्यापारी प्रतिष्ठानांनी बंद ठेवून सहकार्य केले. या बंदला सर्व दूर मोठा प्रतिसाद मिळाला. बंद दरम्यान पोलीस यंत्रणेने मोठा बंदोबस्त तैनात केला होता. शिक्षक पालक संघाच्या वतीने शिक्षकांचा सन्मान. सेलू शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत सेलू तालुक्यातील द्वितीय क्रमांक प्राप्त करून दोन लाख रुपये बक्षीस पटकावले आहे. या स्पर्धेत शाळेचा सहभाग आणि शिक्षकांनी घेतलेल्या परिश्रमाचा सन्मान व मुख्याध्यापक यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन शिक्षक पालक संघाच्या वतीने आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी करण्यात आले. शाळेच्या यशाबद्दल पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सोनाजी सोळंके यांनी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके यांचे तर सहसचिव सुनील गायकवाड यांनी प्राथमिक विभाग मुख्याध्यापक बालासाहेब हडणे व राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक योगेश ढवारे यांनी या यशात मोलाचे सहभाग घेतल्याबद्दल व शाळेच्या ग्रंथालयास दहा हजारांची पुस्तके भेट दिल्याबद्दल शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेश पाटील सर यांनी केले तर डॉक्टर जयश्री सोनेकर मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले.
गंगाखेडच्या सुज्ञ नागरिकामुळे गणपती उत्सव डीजे मुक्त करू शकलो, वाघमारे. गंगाखेड येथील पोलीस स्टेशनच्या शांतता समितीचे दगडूशेठ सोमानी व ज्ञानेश्वर राजूरकर यांच्या वतीने आयोजित गोपनीय शाखेचे उमाकांत जामकर यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्त राजेश्वर फंक्शन हॉल, गंगाखेड येथे बोलताना पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे यांनी सांगितले की, गंगाखेड तालुक्यात दोन वर्षाच्या कालावधीत अनेक सण उत्सव अनुभवत असताना गंगाखेड शहरातील नागरिक समजदार व सुज्ञ असल्यामुळेच आम्ही डीजे मुक्त गणेश महोत्सव साजरा करू शकलो. याची दखल घेत असताना महाराष्ट्र शासनाच्या वतीने गंगाखेड पोलीस स्टे स्टेशनसाठी शांतता व सुव्यवस्था कडक अंमलबजावणी केल्यामुळे तीनशेपेक्षा जास्त बक्षिसे गंगाखेड पोलीस स्टेशनला मिळाली आहे. त्यामुळे अभिमानाची बाब आहे. खरं पाहता गंगाखेडवासी यांचे शतशः धन्यवाद व्यक्त करतो. गंगाखेड पोलीस स्टेशन अंतर्गत गोपनीय शाखा प्रमुख उमाकांत जामकर यांची सेवा नागरिक व पोलीस कर्मचारी आदेश यांच्यातील समन्वय साध्य करणार करणारे एकमेव अधिकारी जामकर ओळखले जातात. गंगाखेड पोलीस स्टेशन शांतता कमिटी आयोजित सेवानिवृत्ती सोहळा व्यासपीठावर पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बुधोडकर, अनिल यानल पलेवार, सुभाष नडदकर यांची प्रमुख उपस्थिती होती. व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्याध्यक्षपदी विजय चोरडिया यांची निवड. जागतिक पातळीवर पत्रकार आणि पत्रकारासाठी काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया महाराष्ट्र राज्य पदाधिकारी निवड प्रक्रिया निवडणुकीच्या द्वारे नुकतीच पार पडली. या निवड प्रक्रियेमध्ये बुलढाण्याचे अनिल मस्के यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून विजय चोरडिया, मराठवाडा अध्यक्ष म्हणून सतीश रेंगे पाटील हे विजयी झाले. निवडणुकीच्या माध्यमातून निवड झाली तर जळगावचे दिगंबर महाले यांची सरचिटणीस म्हणून वर्णी लागली. कार्याध्यक्षपदी नंदुरबारचे योगेंद्र दोरकर, परभणीचे विजय चोरडिया आणि चंद्रपूरचे मंगेश खाटीक, उपाध्यक्ष म्हणून सोलापूरचे अजित कुंकुलोड यांना प्रचंड मताधिक्य मिळून त्यांची निवड झाली. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी राज्याच्या निवडणुका होणार असे जाहीर केले होते. ॲडव्होकेट संजीव कुमार कलकुरी आणि सी ए सुरेश शेळके या दोघांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. राज्यभरातल्या प्रमुख तीनशे व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांनी मतदार म्हणून आपली भूमिका बजावली. या निवडणुकीत एकूण ब्याण्णव टक्के मतदान झाले. मराठवाड्यातून कार्याध्यक्ष होण्याचा मान विजय चोरडिया यांना मिळाला आहे. यापूर्वी त्यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या मराठवाडा विभागाचे अध्यक्ष सांभाळले होते. उत्कृष्ट संघटन व तळागाळातील पत्रकारांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी त्यांनी संपूर्ण मराठवाडा पिंजून काढला. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली या तिन्ही जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असताना त्या ठिकाणीही संघटना बांधणी उत्तम केली. यावेळी झालेल्या निवडणुकीत कार्याध्यक्ष म्हणून प्रचंड मताने ते निवडून आले आहेत. त्यांच्यावर आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकण विभागातील संघटन बांधणीची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे.
सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यासाठी गंगाखेड शहर कडकडीत बंद. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून गंगाखेड शहरातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी गंगाखेड शहर बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. शहरातील व्यापाऱ्यांनी आपापले प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवली होती. तसेच शाळा, महाविद्यालय हे बंद ठेवण्यात आली होती. या प्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करावा, हैदराबाद गॅझेटचा समावेश करावा आदी मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनात गंगाखेड येथील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने गंगाखेड बंद पुकारण्यात आला होता. शहरातील भगवती चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपर्यंत मोर्चा काढत या ठिकाणी ठिय्या मांडत शासनाचा निषेध करण्यात आला. मेमन जमातच्या वतीने डिग्री महाविद्यालयाची पायाभरणी. परभणी शहरातील द मेमन जमात परभणीचे अध्यक्ष अफजल पाडेला, सचिव गुलाम मोहम्मद मिठ्ठू यांच्या वतीने परभणी शहरात ऑल इंडिया मेमन जमात फेडरेशनच्या वतीने मेमन कन्व्हेन्शन ए जी एम व डिग्री महाविद्यालयाची पायाभरणी कार्यक्रम शहरातील फिरदोस कॉलनी धार रोड येथे करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. तसेच शहरातील अक्षदा मंगल कार्यालयात एक दिवसीय सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ऑल इंडिया मेमन जमातचे अध्यक्ष इकबाल ऑफिसर, मौलाना रफिउद्दीन अशरफी, गुलाम मोहम्मद मिठ्ठूभाई, अफजल पाडेलासह आदींनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोईदुल मुस्लिमीन शाळा व हाजी मोहम्मद पाडेला शाळेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. शालेय व्यवस्थापन समितीच्या निवडणुकीत भालेराव पॅनलचा विजय. गंगाखेड तालुक्यातील मालेवाडी या गावामध्ये जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीची निवड प्रक्रिया आज दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी शाळेचे मुख्याध्यापक रापतवार यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस बंदोबस्तात पार पडली. ही निवड रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंत भालेराव यांनी प्रतिष्ठेची केली होती. या निवडणुकीसंदर्भात गावामध्ये दोन दिवस अगोदरच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या निवडणुकी प्रक्रियेत शालेय व्यवस्थापन अध्यक्ष म्हणून अनिल सिंग बाबूसिंग चव्हाण, उपाध्यक्ष म्हणून रंजना उद्धव मुठाळ, वर्षा कुकडे, प्रभावती मुठाळ, नागनाथ ताठे, अंजली भालेराव, जयश्री भालेराव, शीला भालेराव, रविकांत भालेराव, महेंद्रसिंग भगिले, ज्ञानोबा सोपने, सुरेशसिंग चव्हाण यांची शालेय समितीच्या सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या निवडीबद्दल रिपब्लिकन सेनेच्या वतीने फेटा, पुष्पहार देऊन सर्व सदस्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच उत्तम आबा कुकडे, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र सचिव माधव जमदाडे, महाराष्ट्र संघटक यशवंत भैया भालेराव, मराठवाडा उपाध्यक्ष मधुकर झगडे, परभणी जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष भारत भालेराव, पूर्णा तालुका उपाध्यक्ष नामदेव कनकुटे, ताडकळस सर्कल प्रमुख संतोष कांबळे यांची उपस्थिती होती.